आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे पत्रकार मित्र सन्माननीय नितीन शेठ गाजरे, गणेशजी कोरे, प्रवीणजी खल्ले आपण उपस्थित आहात. आपलंही वल्लभ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत केले जाते. भव्य रक्तदान शिबीर. मागील वर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याही वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मागील वर्षी जवळपास 176 रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं.
करतो. आज स्वातंत्र्य दिन आणि दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सी.बी. गांधींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही ना काही सामाजिक उपक्रम आपण करताना पाहिले, पण आज ते आपल्यामध्ये नाही. आणि आज वल्लभ शेठ बेनके साहेब आणि सी.बी. गांधी यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने आजचा रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम वल्लभ नागरी पतसंस्थेने इथं आयोजित केला. मी सर्व टीमचा मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर जे गोरगरीब घरातले जे मुलं असतील, जे शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, अशा मुलांना मदतीच्या भावनेने या संस्थेने आणि गांधी आणि बेनके परिवाराने जे वह्या वाटप करण्याचा इथे कार्यक्रम घेतलाय, निश्चित प्रकारे बेनके साहेब आणि गांधी साहेबांनी मुलांच्या शिक्षणाकडे जास्त भर देण्याचं त्यांच्या आयुष्यामध्ये काम केलं आणि तीच शिकवण आम्हाला सर्वांना दिली आणि ते पुढे आम्ही काम करतो. बाजीराव शेठनी अनेक आठवणी बेनके साहेब आणि गांधी साहेबांच्या इथं सांगितलं. इथं व्यासपीठावर असताना प्रत्येक व्यक्ती वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या अत्यंत प्रेमाने भारावून गेलेला आणि बेनके साहेबांमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची जडणघडण झाली ही भावना ठेवून आजच्या कार्यक्रमाला सगळेजण इथे उपस्थित झालेले आहेत. पुढच्याही कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, पण साहेबांच्या प्रती आत्मीयता, संस्थेच्या प्रती आत्मीयता इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि म्हणूनच आपण सर्वजण इथे उपस्थित झालेला आहात. एवढा व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सर्वांना एकत्रितपणे बेनके साहेबांचे असतील, गांधी साहेबांचे असतील, त्यांनी आजपर्यंत जे कार्य केले आहे ते पुढे नेण्याचं काम आपल्या सर्वांना हे एकत्रितपणे करायचं आहे. आज राजेंद्र पानसरेंचा वाढदिवस आणि त्यांचा सत्कार आपण आज इथे केला. संस्थेची स्थापना झाली आणि प्रदीर्घ काळ पानसरे आपल्या संस्थेच्या सेवेमध्ये काम करत होते. काटेकोरपणे सी.बी. गांधींचा जो स्वभाव होता, बहुधा गांधी साहेब आणि पानसरेंचा जन्मदिवस एका दिवशी असल्यामुळे त्यांचे गुण जुळत असतील आणि म्हणूनच पानसरे प्रदीर्घ काळ आपल्या संस्थेमध्ये टिकले काय असं मला वाटतं. पण त्यांनी आणि त्यांच्या प्रशासकीय सर्व प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांच्या टीमनी सुद्धा आपल्या संस्थेच्या प्रती अत्यंत मोलाचं योगदान आजपर्यंत दिले. त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तुम्ही सर्वांनी या ज्या सदिच्छा शुभेच्छा इथं आज दिलेल्या आहेत, बेनके साहेब आणि गांधी साहेबांचं जे काम आहे ते पुढं आपल्या सर्वांना एकत्रितपणे चालू ठेवायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुढे पण एक कार्यक्रम आहे, तिकडे जायचं असल्यामुळे मी जास्तीचं काही बोलणार नाही. स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण मोठी पाहुणे मंडळी या तालुक्यातली या छोट्याशा कार्यक्रमाला इथं उपस्थित झाले त्याच्याबद्दल आभार. रक्तदान शिबिराच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी इथं सहयोग दर्शवला त्या सर्वांचाच मनपूर्वक आभार. ज्या संस्थेने इथं सहभाग घेऊन एवढ्या मोठ्या स्वरूपात रक्तदानाचा कार्यक्रम इथे चालू ठेवला त्यांचंही मनपूर्वक आभार. पत्रकार आणि कार्यक्रमाचं संयोजन करणारे पुण्यजीवा डेअरी आश्रममध्ये सर्व सहकारी त्यांचंही मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
संघवी सी.बी.गांधी साहेब या दोघांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन तालुक्याचे कार्यक्षम आमदार आदरणीय अनुपदादा बेनके, उपस्थित सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करते. या ठिकाणी जे रक्तदाते आलेले आहेत त्यांना मी सर्वप्रथम त्यांचं स्वागत करते आणि त्यांना मी धन्यवाद म्हणते, कारण की तुम्ही जे रक्तदान करत आहात ते रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्त आपल्याला कारखान्यात तयार करता येत नाही, इतर औषधोपचार आपण कारखान्यातनं तयार झालेले घेऊ शकतो, परंतु रक्त हे माणसाच्या शरीरातच निर्माण होतं आणि ते दुसऱ्या माणसाला इमर्जन्सीमध्ये उपयोगी पडतं. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया असतील, स्त्रियांचे प्रसूतीचे आजार असतील, हार्ट अटॅक असेल, सर्व आजारांमध्ये रक्त उपयोगी पडतं आणि त्यामुळे कुणाचा तरी जीव वाचतो. त्याशिवाय अजून एक त्याचा फायदा आहे की जे रक्तदाते असतात त्यांच्या शरीरामध्ये नवीन पेशी तयार होतात, त्यामुळे त्यांचा कॅन्सरचा धोका टळतो, त्यांच्या शरीरामध्ये गुठळ्या तयार होत नाही आणि त्यामुळे हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचाही धोका टळतो. आणि एक प्रकारे बरं का सलमा भाभी, आपण जर रक्तदान केलं तर एक बॉटल रक्तदान केलं तर जवळजवळ 700 कॅलरीज बर्न होतात, त्यामुळे आपलं वजनही कमी होतं. अशा प्रकारे हेही फायदे होतात. ते जरी असले किंवा आम्ही इथे तुम्हाला छोटीशी गिफ्ट देणार आहोत, ती गिफ्ट जरी असली तरीही आपण जे रक्तदान करणार आहात ते अतिशय अमूल्य आहे. म्हणजे त्याचा आणि याचा आपल्याला तुलनाच करता येणार नाही. वल्लभ नागरी पतसंस्थेतर्फे आदरणीय कैलासवासी सी.बी. गांधी होते, त्यावेळेस सामाजिक बांधिलकीतून अनेक उपक्रम राबवले जायचे. आदिवासी पट्ट्यामधल्या शाळांना दप्तर वाटप असो, नगरपालिकेच्या शाळांना दप्तर वाटप असो, ज्येष्ठ लोकांसाठी त्यांनी सहस्रचंद्र दर्शन सोहळा ठेवला होता. महिला दिनाचा कार्यक्रम त्यांनी प्रथा पाडली की वल्लभ पतसंस्थेतर्फे अगदी मोठ्या प्रमाणात महिला दिनाचा कार्यक्रम घ्यायचा. यावेळी जेव्हा आम्ही महिला दिनाचा कार्यक्रम घेतला त्यावेळी जवळजवळ 5 ते 7 हजार महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. अशा प्रकारे वल्लभ पतसंस्था ही सामाजिक बांधिलकीमधून अगदी सर्व समाजोपयोगी कार्यक्रम राबवते. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब आणि सी.बी. गांधी साहेब यांच्या दृष्टिकोनातून, दूरदृष्टीतून ही वल्लभ पतसंस्था स्थापन झाली आणि आज ती संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात नावारूपाला आलेली पतसंस्था आहे. पतसंस्थेची सगळी पोझिशन अतिशय साऊंड आहे, अगदी व्यवस्थित आहे. तर आज जे सर्व रक्तदाते रक्तदान करणार आहेत त्यांना सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देते. कसलीही काळजी करू नका, कसलंही रक्तदान करताना टेन्शन घेऊ नका. इथे जी तुमच्यासाठी डॉक्टरांची टीम ठेवलेली आहे.
तसेच या कार्यक्रमासाठी
स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके साहेब व संस्थेचे संस्थापक स्वर्गीय श्री सी.बी. गांधी साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण दरवर्षी सालवारप्रमाणे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करतो आणि या रक्तदानाच्या शिबिराच्या निमित्तानं आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार सन्मान्य अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि त्याचप्रमाणे वल्लभ नागरिक पतसंस्थेचे सर्व संचालक यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं. आलेल्या सर्व मी जुन्नर शहरवासियांच्या वतीने आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.